श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आता आहे एकतीस मार्चला स्वामींचा प्रगट दिन. आपण स्वामी समर्थ गुरुमाऊलींचे जेवढे जेवढं जास्त नामस्मरण करू त्याचे आपल्याला अनेक फायदे होत असतात. एकतीस मार्चला स्वामींचा प्रगट दिन आहे. त्यानिमित्ताने आपण स्वामी समर्थ महाराजांचे जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. यामुळे नामस्मरण केल्यामुळे आपले स्वामी महाराजांची कृपाही आपल्यावर राहणार आहे. श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि सतत आपण स्वामींचे नाम जप केल्याने काय फायदा होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी समर्थ गुरुमाऊलींची सगळ्यांवर कृपा राहो. श्री स्वामी समर्थ ऐसा क्षणाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. सर्वार्थ पाहिजे जी श्री स्वामी चरित्र सारामृतातील ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, याचा अर्थ तर स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूच्या पुनरावृत्तीची होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे नाही. सर्वांनाच मोक्षप्राप्ती हवी आहे. त्यामुळे सतत सतत आपल्याला नामस्मरण करत राहावे. स्वामी आणि बाळप्पा यांच्यामधील एक छान असा संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेल्या प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळप्पा महाराजांना विचारतात की यावर उपाय काय? तर स्वामी समर्थ गुरुमाऊली म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्यायच नसतो. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश दिलेला आहे. म्हणून आपल्या गुरुच्या आज्ञेनुसार आपण स्वामी जप करत राहिले पाहिजे. स्वामीसुद्धा भगवान शंकराचे सतत ध्यान करत असत. नामस्मरण सगळ्यात सोपी अशी प्रभावी अशी उपासना आहे. नामस्मरण करताना मोठी पूजा मांडणी हवीच असं काहीही नाही आहे. नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने नामस्मरण करता, मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचे आहे त्यासाठी. नाहीतर नामस्मरण करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडेच असेल तर अशा सेवेचा उपयोग तरी काय? नामस्मरण हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता चालता बोलता काम करताना गाडी चालवताना मासिक धर्म, सूत, विटाळ या काळामध्ये नामस्मरण करण्यास कोणतेही आपल्याला बंधन नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशांनी सुद्धा महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे. नामस्मरण का करावे? स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींची कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावा. आपल्याला स्वामींची प्रचिती यावी यासाठी सतत नामस्मरण हे केलेच पाहिजे. नामस्मरण केल्याने, सतत नामजप केल्याने आपल्या अवतीभोवती स्वामींचे एक संरक्षण कवच आपल्या भोवती निर्माण होते. आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी. याने आपला दिवससुद्धा छान जातो. मन प्रसन्न राहते. आपण उत्साही राहतो. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडताना मंत्राच्या जपाने आणि आपले विचार सात्विक शुद्ध होतात. बुद्धी विचलित होत नाही. मनामध्ये वाईट विचार येत नाही. आपल्या वाईट कृत्याचा पश्चाताप होऊ लागत नाही. विचारशक्ती वाढते. कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. मनाची ताकद वाढते. आपले मन खंबीर बनते. आपल्या राग आपला हा कमी होतो. रागावर नियंत्रण ठेवण्यात आपल्याला नामस्मरण अत्यंत उपयोगी ठरतो. श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण सतत जपत राहावा. नामस्मरणाने आपल्याला मनशांतीसुद्धा लाभते. स्वभावात दोष कमी होतात. नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. तसेच आरोग्यासंबंधी ज्या काही आपल्या तक्रारी असतील, आपला जुना आजार असेल त्यामध्ये आपल्याला सुधारणा होताना दिसते. घरामध्ये सतत नामस्मरण करत घरातील वास्तुदोषसुद्धा हा हळूहळू कमी होऊ लागतो. घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण उत्साही आणि प्रसन्न होते. बाहेरील बाधा, कोणत्याही अघोरी वाईट प्रकारापासून आपले संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटेसुद्धा आपले दूर होण्यास मदत होते आणि संकट आलेच तर त्यातून लवकर मार्गसुद्धा आपल्याला मिळतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. श्री स्वामी चरित्र सारामृतील वर्णनाप्रमाणे बाळप्पा महाराज यांनी सतत स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सव्वा लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही. आकस्मिक संकटांपासून आपले संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने ध्येय वाढते आणि त्यामुळे आपल्या मनातील चिंता, ताण हा कमी होण्यास आपल्याला मदत होते. आपला आत्मविश्वाससुद्धा वाढते. मनाची आपली जी चंचलता असते, मन एकाग्र होऊ लागते, मनाची शक्ती वाढते.
आपला उतावळेपणा कमी होतो, मन एकाग्र होते. असे नामाचे खूप सारे फायदे आहेत. आपली निर्णयक्षमता वाढते, घेतलेल्या कामात आपल्याला योग्य मार्ग दिसतो, यश मिळते. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक, चोरी, लबाडी यापासून सुद्धा आपले संरक्षण होते. लहान मुलांनाही स्वामींच्या नामाचे आपल्याला सवय लावायला हवी. अकरा किंवा एकवीस वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामीचे नामस्मरण ऐकवावे. मुलांवर चांगले संस्कार घडतात, त्यांची बुद्धिमत्ता वाढते, मुलांचे आरोग्य चांगले राहते, शिक्षणसुद्धा चांगले होते. खोटेपणा, व्यसन, वाईट संगतींपासून आपली मुले लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी, याने आपले व्यसन सुटण्यास नक्कीच मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरी उपचाराबरोबरच नामस्मरणाची उपासना घरातील व्यक्ती हरवली असेल अशा वेळेला सुद्धा नामस्मरण हे खूप उपयोगी पडते. नामस्मरणाची सेवा ही तुम्ही करू शकता. स्वामींच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध लागण्यास नक्कीच मदत होईल. घरात जर सतत कटकटी, भांडणे, वादविवाद होत असतील तर आपण नामजपाने वादविवाद संपवतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकेकी निर्माण होते. आर्थिक मार्गसुद्धा आपल्याला मिळतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक परिस्थिती आपली सुधारण्यासाठी किंवा कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केलेच पाहिजे, पण नित्य नामजपाने आपल्या कष्टाला स्वामींच्या आशीर्वादांची जोड मिळाल्याने कर्जमुक्ती ही लवकरात लवकर होते आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात. नामजपाने सतत स्वामी सोबत असल्याची जाणीव होते. घरामध्ये स्वामींचा वास राहतो. स्वामींची सतत प्रचिती येते.
अहंकारी वृत्ती, मीपणा, खोटारडेपणा, लोभीपणा, रागी स्वभाव असे दुर्गुण कमी होऊ लागतात.
सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती, खोटेपणा
नियंत्रण येते. आपण नम्र होतो. आपला स्वभाव दोष कमी होतात. आपली वृत्ती ही परो परोपकारी होते. दुसऱ्यांना देण्याची आपलं दयाळू अशी भावना निर्माण होते. सतत नामस्मरण केल्याने वाचनशुद्धी होते. बोलण्याचे काही दोष असतील तर ते सुद्धा कमी होतात. वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा निर्माण होतो. समोरच्या व्यक्तीवर आपला प्रभाव पडू लागतो. वाणी ही प्रभावी ठरते. आपल्याला जर नामस्मरण नामास नामजपाची सेवा करायची, संततीविषयी पटत नसेल किंवा मुलांशी वादविवाद होत असतील अशा वेळेला सुद्धा नामस्मरणाच्या सेवेमध्ये सेवेमुळे आपल्याला अडचणीतून मार्ग मिळतो आणि मग परिवर्तन झाल्यामुळे घरामध्ये आपल्या एकोपा निर्माण होतो. स्वामींच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी, याने आपला व्यवसाय, धंदा, शिक्षण, नोकरीमध्ये प्रगती होते. मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते. व्यवसायामध्ये वृद्धी होते. कोर्ट कचेरी यावर मालमत्ता यासारखी कामे होत नसेल तर या कामामध्ये सुद्धा आपले योग्य रीतीने मार्गी लागतील. आपल्या मुलांचे विवाह जुळत नसेल, विवाहामध्ये अडथळे येत असतील, जुळलेले लग्न मोडत असेल, वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल तर स्वामींच्या नामस्मरणाच्या सेवेचा नवस बोलून स्वामजपाची स्वामीनामाची संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. त्याने सुद्धा आपले सर्व दोष दूर होतात. पितृदोषातून ज्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात. रात्री झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी नामस्मरण करावे. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होऊ लागते, प्रारब्ध शुद्धी होऊ लागते, हातून चांगले कर्म होऊ लागतात, भोग भोगण्याची ताकद मिळते, जन्मांतरीचे पापे नष्ट होतात आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये माणूस अडकून न राहता त्याला मोक्षप्राप्ती मिळण्यास मदत होते. दैनंदिन जीवनामध्ये काही चुकांमुळे अनेक दोष आपल्या आपल्याला लागत असतात. दोषामुळे पाप लागते, त्यांच्यापासून नामस्मरणामुळे मुक्तता मिळते, जीवन सुलभ होते. स्वामींच्या सतत नामस्मरणामुळे सद्गुरूच्या नामाची गोडी लागते, सेवा उपासना वाढू लागते, कंटाळासुद्धा येत नाही, आपली आध्यात्मिक प्रगती होते. मनाला सतत नामस्मरणाची सवय लागल्याने कळत नकळत आपल्याकडून नामस्मरण होत राहते. स्वामींच्या नामस्मरणाने गुरुबळ लाभते, ग्रह कुंडली दोष यात सर्व नष्ट होतात. स्वामींच्या नामस्मरणाचे अनेक फायदे आपल्या आपल्याला होतात. अशिक्षित आहेत, वेळेअभावी सेवा करण्यास किंवा जमत नाही, खचून गेलेले आहेत, त्यांनी तुम्ही स्वामींची ही नामस्मरणाची सेवा सांगा. या सगळ्यांना सेवेचे महत्त्व सांगा. जे कोणी तुम्हाला भेटेल, अडचणीत असतील त्यांना ही सेवा सांगा, त्यांना नक्कीच मार्ग मिळेल. मार्ग काढायचाच असेल तर स्वामी नामाची संकल्पयुक्त सेवा ही करावी. तुम्ही स्वामींची लिखित नामजपही करू शकता. नामजप म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला लिहायचा आहे. स्वामींचा लिखित नामजप कसा केला जातो, त्याचे काय फायदे आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्वामींचा जप केल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात, आपले कोणकोणते जे काही कामं अडथळे आहेत त्यातून सगळ्यातून आपल्याला मार्ग मिळतो, आपण समाधानी राहतो. श्री स्वामी समर्थ हा जप करावा म्हणजे समाधान, अनुभव या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळून जातात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.